महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभाग जिल्हा परिषद बांधकाम विभाग पाणीपुरवठा विभाग यांच्याकडील कंत्राटदाराचे मागील दोन वर्षापासून देयक मिळण्यात यावी या मागणीसाठी जिल्ह्यातील सर्व शासकीय कंत्राटदाराच्या वतीने नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण व धरणे आंदोलन करण्यात आले यावेळी जिल्ह्यातील अनेक कंत्राटदारांची उपस्थिती होती काम चालू असून जवळपास दीड वर्षापासून राज्यातील बारा हजार कोटी रुपये खरलेले आहेत व एका नांदेड जिल्ह्यातील अडीचशे कोटीची देयकी प्रलंबित आहे आणि सध्या सर्व कृतीचा आर्थिक आडचणीत आलेले आहे पाईपवाल्याचे देणे सिमेंटवाल्याचे देणे लेबरचे देणे कमीत कमी दीड वर्ष म्हणजे फार मोठा कालावधी झालेला आहे सरकार आमचं बिले द्यायचे नाव घेत नाही परवा शासनाने तीन हजार कोटीची फाईल मंजूर होत आहे असं म्हणून दोन महिन्यापासून वेळ काढून करत आहे तरी शासनाला आमची विनंती आहे की कसल्याही परिस्थितीमध्ये आम्हाला तात्काळ आमचे जनजीवन मिशन योजनेची बिले द्यावी न देखे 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 देखे। दिल्यास आम्हाला सर्व कंत्राटदाराला सामूहिक आत्मदान केल्याशिवाय आत्मजनाची परवानगी देण्यात येईल असं मी भी शासनाला विनंती करतो की कसल्याही परतीमध्ये आमची या ऑगस्टमध्ये या महिन्यात संपूर्ण बिले पूर्ण बिले द्यावीत त्याच्यानंतर जर नाही दिल्यास आम्हाला आम्हाला शा, शासनाने मंजुरी खातर आत्मदान करण्याची परवानगी आम्ही शासनाला मागणार आहोत सर्व विभागातील कंत्राटदाराचे प्रलंबित देयके न मिळाल्यामुळे शासनाचा जाहीर निषेध करण्यास थकीत बिले तात्काळ अदा करावी या मागणीसाठी शासकीय कंत्राटदाराच्या वतीने जल जीवन मिशन अंतर्गत कंत्राटदाराची निधी देयके न मिळाल्याबद्दल राज्यव्यापी आंदोलन आज रोजी कार्यालयासमोर आम्ही सर्व कंत्राटदार बंधू एकत्रित आलो आहोत आणि नांदेड जिल्ह्यातील महाराष्ट्र शासन शासनाच्या सार्वजनिक विभाग जिल्हा परिषद बांधकाम विभाग पाणी पुरवठा विभाग यांच्याकडे मागील दोन वर्षापासून कंत्राटदाराची बेरोजगार अभियंता कंत्राटदाराची प्रलंबित संदर्भातील या आमच्या तीव्र भावना या आम्ही शासनाला कळवण्यासाठी आज आंदोलन येथे छेडले आहोत आम्ही सगळं कंत्राटदार आणि कंत्राटाचे संघटनेचे पदाधिकारी आणि सदस्य हे बेटाकुळीस आता आलेले आहे आज आम्हाला कुणीही उदारी देण्यास तयार नाही आम्हाला कुणाची देयके मिळाल्याशिवाय जे उदारी पदारी आहे ते देता येणार नाही आम्हाला यानंतर शासनाला एक विनंती आहे की आम्हाला आत्महत्या करण्याची जे ही आत्महत्या करण्याची परवानगी सामूहिक परवानगी देण्यात यावी आणि आमची देयके लवकरात लवकर न दिल्यास त्यांनी परवानगी देऊन आम्हाला आम्हाला उपक्रम करावे ही विनंती महाराष्ट्राच्या पस्तीस जिल्ह्यामध्ये आज सर्व ठिकाणी महाराष्ट्राच्या सर्व ठिकाणी एकोणीस ऑगस्टला महाराष्ट्राचा कंट्रा शासकीय कंत्राटदार सर्व संघटना मिळून आज प्रत्येक जिल्हाधिकारी समोर प्रत्येक जिल्हाधिकारी समोर धन्य देण्याचे अनुदान केले होते त्यासाठी आज आम्ही ते जमा झाले मागील एक वर्षापासून आम्ही ते केलेले कामाचे देयकाचा पाठपुरावा करत आहेत शासन काही मनावर घेत नाही त्याचा पहिला भाग म्हणून आज आम्ही कलेक्टर ऑफिसला सर्व जिल्ह्यामध्ये धरणे देण्याचं आलोंद केले यापुढे जर शासनाने जर आमचे बिलाकडे गंभीर याने घेतले नाही काम बिला पैसे देण्यासाठी तर आम्ही आझाद मैदान म्हणून राहिला तिथे उपोषण करायचा ठरवले आहेत त्या संघात आज आमच्या सोबत पाणी पुरवठा संघटना बिल्डर असोसिएशन मजूर सहकारी संस्था सर्व संघटनाचे प्रतिनिधी इथे जमा आहेत महा, महाराष्ट्रात एकूण कोटी देणे आहेत आणि प्रत्येक कॅबिनेट मिनिश मिटिंग मध्ये शासन काही गंभीरताने घेत नाही फायनान्स मिनिस्टर अजितदादा काही गंभीरताने घेत नाही या विषयावर पाणी पुरवठाचे एक दीड वर्षापासून बिल पेंडिंग आहे एक रुपयाही नाही कामही बंद आहेत पीडब्ल्यू डीचे कामं बंद आहेत प्रत्येक ठिकाणी गुलाबराव पाटील जलजीवांचे सिरियस घेणं झाले कोणी विचारलेत एक रुपये बी कॉन्ट्रॅक्टरचं देणं घेणं हे म्हणतात अजित दादा काय पवार म्हणतात तुम्ही बिलाची यादी द्या आम्हाला हे म्हणायचं की तुमच्याकडे जे आकडे आहेत आम्ही जे आज दाखवायला तुमच्याकडलेच आकडे आहे की अठ्याऐंशी हजार कोटी रुपये तुम्ही देणार आहेत आणि तुम्ही म्हणता शासनाचे की कॉन्ट्रॅक्टरची यादी द्या हे खूप शासना लाजीरवानी गोष्टी आणि कॉन्ट्रॅक्टरचा सळ वाहिले आणि कॉन्ट्रॅक्टर खूप परेशान आहे आहात आज अनेक लोक आत्महत्या करण्याच्या याच्यावर आहेत खूप आर्थिक अडचणी पण सहा महिन्यापासून जगत आहेत आणि आज आम्ही कलेक्टर ऑफिसला आम निवेदन देऊन आमचं हे निषेध व्यक्त करायला आणि जर याच्यात जर आमचे हे मागणी आमची आठ पंधरा दिवसात पूर्ण झाली नाही तर आम्ही मंत्रालयाला धडक देऊन पूर्ण महाराष्ट्राचे कॉन्ट्रॅक्टर उपोषणाला बसणार आहेत आज मैदान